माझ्या प्रिय भाऊ बहिणींनो, प्रभू येशू ख्रिस्ताची स्तुती असो. आज आपण पाप म्हणजे काय या विषयाकडे आज आम्ही आमचं लक्ष लावणार आहोत. पाप म्हणजे देवाच्या नियमांचे अतिक्रमण, उल्लंघन होय. पाप म्हणजे आज्ञाभंग आहे. पाप ही केवळ बाहेरची कृती किंवा सवय नाही, तर आत खोलवर रुतलेली एक भ्रष्टता, विकृती आहे. पाप ही माणसाची मूळ समस्या आहे व हा एक महारोग आहे जो जीवात्म्याला झालेला असतो. पाप हजारो वेगवेगळ्या प्रकारे प्रकट होत असते. त्याची तीव्रता व त्याची समस्या समजणे अत्यंत आवश्यक आहे. पापामध्ये गुन्हे करण्याचे गुणधर्म आहेत. पाप हा एक अभ्यासाचा गंभीर विषय आहे. पापामुळे आम्ही मनुष्य देवाचे वैरी बनलेलो आहोत. पापामुळे देवापुढे आम्ही क्रोधाची प्रजा ठरलेलो आहोत. पापामुळे आम्ही आध्यात्मिक रीतीने मरण पावलेलो आहोत. पापामुळे आम्ही देवाच्या कोणत्याही गोष्टी अंगीकारत नाही, कारण त्या आम्हाला समजत नाहीत व मानवी मनास त्या पटत नाही, मूर्खपणाच्या वाटतात. पापामुळे आम्ही देवाचा शोध करीत नाही. पापामुळे आम्ही देवावर प्रेम करीत नाही. पाप म्हणजे देवाविरुद्ध बंड करणे होय. पापामुळे मनुष्यांचे हृदय कठीण झालेले असते. पापामुळे मनुष्य देवाच्या वचनांवर विश्वास करू शकत नाही. त्यामुळे सैतान आमच्या जीवाचा शत्रू, जो मनुष्यांचा ताबा घेत असतो. पापामुळे आम्ही देवाचे राज्य पाहू शकत नाही. पापामुळे आम्हाला देवाची वाणी देखील ऐकू येत नाही. पापामुळे देवाच्या नियमांच्या अधीन आम्हाला राहता येत नाही. पापामुळे आम्हाला देवाला खुश करता येत नाही. पापामुळे देवाचा पवित्र आत्मा आम्हाला मिळत नाही, कारण देवाला आमच्यामध्ये यायचं आहे, पण आमचे हृदयच भ्रष्ट झालेलं आहे, विकृत झालेलं आहे. त्यामुळे देवाचा पवित्र आत्मा मनुष्यामध्ये वस्ती करू शकत नाही. देवाला मनुष्याला आपलं मंदिर बनवायचं आहे. पापामुळे आमच्यामध्ये काही चांगलं वसत नाही. पापामुळे मनुष्यांची बुद्धी अंधकारमय झालेली आहे, आंधळी झालेली आहे. पापामुळे मनुष्यांचे विचार व कल्पना सतत वाईट आणि भ्रष्ट बनलेले आहेत. पापामुळे आम्ही देवाच्या गौरवाला उणे पडलेलो आहोत. खरं सांगावं तर उत्तमातील उत्तम माणूस देखील काटेरी झाडासारखा आहे.
पापाची गुलामगिरी ही मानवी जीवनावरचे जोखड आहे. पाप हे अपराधीपणाचे ओझे निर्माण करण्याचं काम करते. पाप मनुष्याचा पिछा झोपेत देखील सोडत नाही. 1 योहान 3 अध्याय 15 वचन आम्हाला शिकविते, द्वेषाला खून म्हटलं गेलेलं आहे पवित्र शास्त्रात. मत्तय वर्तमान 5वा अध्याय आणि 27 वचन शिकविते, कामुक दृष्टी याला व्यभिचार म्हटला गेलेला आहे. आणि तिमितिकरास पहिले पत्र याचा 6वा अध्याय 10वं वचन शिकवते, लोभ सर्व प्रकारच्या वाईटाचं मूळ आहे. पापाचे गुणधर्म काय आहेत हे आम्हाला समजणं अत्यावश्यक आहे. मूर्तीपूजा म्हणजे निर्मितीची भक्ती करणं हे पापाचा गुणधर्म आहे. चेटूक करणं, वशीकरण, जादूटोणा, नैवेद्य खाणे देखील हे देखील पाप आहे. पापाचे गुणधर्म भांडण तंटे करणे, द्वेष करणे, रागाराग करणे, जुगार खेळणे, दारूबाजी करणे, व्यसन, खोटे बोलणे, आत्महत्या, सूड भावना बाळगणे, वाईट नाद घेणे, वाईट संगत ठेवणे, फसवणूक करणे, शिव्या देणे, अप्रामाणिकपणे वागणे, निंदा करणे, अश्लीलता, खोटी शपथ वाहणे, लोभ धरणे, पैशाचा लोभ, परस्त्रीचा लोभ किंवा मानाचा लोभ, आदर किंवा सन्मानाचा लोभ, लबाडी करणे, आळस आणि गर्व करणे, भेदभाव व हट्टीपणा करणे, स्वार्थ करणे हे सर्व पापाचे गुणधर्म आहेत. पवित्र शास्त्रात यिर्मयाचं पुस्तक याचा 17वा अध्याय 9 आणि 10 वचन मी आपण पुढे वाचत आहे. हृदय सर्वात कपटी आहे. बघा, पापाची सुरुवात मनुष्याच्या हृदयांतून होते. ते असाध्य रोगाने ग्रस्त आहे. हृदयाला असाध्य असा रोग झालेला आहे, अर्थात पाप हा महारोग आहे. त्याचा भेद कोणास समजतो? प्रत्येकास ज्याच्या त्याच्या वर्तनाप्रमाणे, ज्याच्या त्याच्या करणीप्रमाणे प्रतिफळ देण्यास मी परमेश्वर हृदय चाळून पाहतो, अंतर्याम पारखितो. देव कोणाही मनुष्याला त्याच्या जातीवरून, रंगावरून, पदावरून, त्याच्या प्रतिष्ठेवरून, त्याच्या खानदानावरून, त्याच्या वंशावरून किंवा त्याचा देश कोणता यावरून ओळखत नाही. परमेश्वर प्रत्येक मनुष्याला त्याच्या हृदयाने ओळखतो. देव हृदय जाणतो, तो चाळून पाहतो. महारोग म्हणजे काय? बघा, जर आम्हाला डॉक्टरांनी रक्त चेक करायला सांगितलं, रक्त तपासणी झाल्यावर ज्या वेळेला आमच्या हातामध्ये रिपोर्ट येईल, त्या रिपोर्टमध्ये जर आम्हाला असं कळलं की त्यामध्ये 2% कॅन्सरची संभावना आहे, तर काय आम्हाला झोप लागेल काय? आम्ही असं म्हणू शकतो काय, 98% मी चांगला आहे, 2% कॅन्सर आहे, मला काय भिण्याची गरज नाही. आमची झोप उडून जाईल. आम्हाला वाटेल हे काय, मला बरं व्हायचं आहे. हीच गोष्ट पापाविषयी आहे.
अशाच प्रकारे पाप एवढंच गंभीर आहे, हा महारोग आहे आणि यांतून बरे व्हावं, याचं निर्मूलन व्हावं म्हणून आम्हाला देवाकडे येणं फार आवश्यक आहे. मार्क शुभवर्तमान याचा 7वा अध्याय आणि याचा 20 वचनापासून मी आपण पुढे वाचत आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने याविषयी काय म्हटलेलं आहे? आणखी तो म्हणाला, जे माणसांतून बाहेर निघते तेच माणसाला भ्रष्ट करते. कारण आतून म्हणजे माणसाच्या अंतकरणातून वाईट विचार निघतात. पाप विचारात दडलेला आहे, लक्षात घ्या. जारकर्मे, चोऱ्या, खून, व्यभिचार, लोभ, दुष्टपणा, कपट, कामातूरपणा, हेवा, शिव्यागाळी, अहंकार, मूर्खपणा या सर्व वाईट गोष्टी आतून बाहेर निघतात व माणसाला भ्रष्ट करतात. गलतीकरांस पत्र याचा 5वा अध्याय आणि याचं वचन 19 पासून मी वाचत आहे. आम्हा मनुष्यांचा देह जो आहे या देह स्वभावांतून पापच फक्त उपजत असतात. pavitra shastra काय म्हणत आहे? देहाची कर्मे तर उघड आहेत, ती ही जार कर्म, अशुद्धपणा, कामातुरपणा, मूर्तीपूजा, चेटके, वैर, कलह, मत्सर, राग, तट, फुटी, पक्षभेद, हेवा, दारूबाजी, रंगेलपणा आणि अशा इतर गोष्टी. याविषयी मी तुम्हाला पूर्वी जे सांगून ठेवले होते तेच आता सांगून ठेवतो की अशी कर्मे करणाऱ्यांना देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही. वास्तविक जे आता मी ऐकत होतो हे सर्व पापांचे गुणधर्म आहेत. मग पाप नक्की काय आहे हे समजणं फार आवश्यक आहे. पाप म्हणजे देवावर अविश्वास करणे, म्हणजे देवाने मनाई केलेली कृत्य करणे. दुसरी गोष्ट, देवाने जे करण्यास सांगितले आहे ते न करणे म्हणजे आज्ञा भंग करणे. देवाने जी वचने आम्हाला सांगितली आहेत त्या वचनामध्ये आम्ही भर घालणे म्हणजे आमच्या वतीने काहीतरी आम्हा मनुष्यांचा विचार आपल्या सोयीनुसार अधिक करणे. चौथी गोष्ट आहे, देवाने जी वचने आम्हाला दिली आहेत त्यांतून आम्हाला काही गोष्टी न पटल्यामुळे देवाच्या वचनांतून वजा करणे, कमी करणे. तरी पाचवी गोष्ट महाभयंकर आहे. पाचवी गोष्ट म्हणते आपल्या मानवी चातुर्य, मानवी तत्व प्रणाली हा एक पर्यायी मार्ग देवाच्या वचनाऐवजी स्वीकारणे हेच महाभयंकर पाप आहे. मानवी परंपरा, वाडवडिलांचा संप्रदाय, रूढी या सर्व गोष्टी पर्यायी मार्ग मनुष्याने बनवलेला आहे. देवाला आणि देवाच्या वचनांना बाहेर काढून आपलं काहीतरी मत पुढे मांडलं आहे, यालाच धर्म म्हणतात. देवाने ज्या वेळेला या विश्वाची उत्पत्ती केली त्यावेळेला सर्व काही चांगले ते बनवले होते, पण पापाची सुरुवात हे जग निर्माण करण्यापूर्वी झाले होते आणि त्याची सुरुवात स्वर्गात झाली होती. लुसिफर नावाचा जो एक व्यक्ती होता, जो देवाचा अभिषिक्त करुबीम होता, आणि त्याने त्या ठिकाणी देवाविरुद्ध बंडाळी करून देवाचं स्थान प्राप्त करावं यासाठी तो प्रयत्नशील झाला. आणि आम्हाला दिसते की लुसिफर त्याच्या नादी लागलेले दूत हे सर्व भ्रष्ट झाले. यहुदाचं पत्र याचं 6वं वचन असं म्हणते, ज्या देवदूतांनी आपले अधिकार पद न राखता आपले वसतिस्थान सोडले त्यास त्याने निरंतरच्या बंधनात निबिड काळोखामध्ये महान दिवसाच्या न्यायाकरिता राखून ठेवले. पेत्राचे दुसरे पत्र याचा दुसरा अध्याय आणि याचं वचन चौथं मी वाचत आहे. कारण ज्या देवदूतांनी पाप केले त्यांची देवाने गय केली नाही, तर त्यास नरकात टाकले आणि न्यायनिवाड्यांकरिता राखून अंधकारमय खाड्यात ठेवले. प्रत्येक पापाविषयी दंड नक्कीच आहे. आणि या ठिकाणी स्वर्गात प्रथम पाप झाले त्या ठिकाणी दूतांना खाली फेकण्यात आलेला आहे. दुष्ट आत्मे, सैतानी आत्मे, त्यामध्ये त्यांचं रूपांतर झालं आणि लुसिफरचं रूपांतर सैतानामध्ये झालं. पहिला मनुष्य आदाम हा पापात पडला. सर्पाद्वारे हव्वेला धूर्तपणाने भुलवून देवाच्या आज्ञेचा भंग केला आणि एका मनुष्याकडून पाप जगात शिरले, पापाकडून मरण जगात शिरले. तसेच सर्वांनी पाप केल्यावरून सर्व माणसामध्ये मरण शिरले असे रोमकरास पत्र 5 अध्याय 12वं वचन म्हणते. म्हणजे पाप करणे हा मनुष्याचा स्वभाव बनला. हे महाभयंकर अति बलाढ्य पाप मानवी स्वभावामध्ये कुठून आले? पाप हे देवाने निर्माण केले नाही, तर मानवाने देवाविरुद्ध केलेल्या बंडखोरीचे हे फळ आहे. मानवी जीवनात पापाची सुरुवात 6000 वर्षापासून झालेली आहे. म्हणजे गेल्या 6000 वर्षापासून मनुष्य प्राणी या पापाचा गुलाम ठरलेला आहे. याकोबाचे पत्र याचा पहिला अध्याय आणि याचं 13 ते 15 वचन मी वाचत आहे. कोणाची परीक्षा होत असता देवाने मला मोहात घातले असे त्याने म्हणू नये, कारण देवाला वाईट गोष्टींचा मोह होत नाही. तो स्वतः कोणाला मोहात पाडित नाही, तर प्रत्येक माणूस आपल्या वासनेने ओढला जातो व भुलवला जातो, तेव्हा मोहात पडतो. मग वासना गर्भवती होऊन पापाला जन्म देते आणि पाप परिपक्व झाल्यावर मरणास उपजविते. म्हणजे या ठिकाणी आम्हाला आढळते की आमच्या आतून ज्या इच्छा निर्माण होतात, जे विचार येतात, या गुलामीमध्ये आहेत असे आम्हाला आढळते. पाप फार आकर्षक आहे. मनुष्य 5 इंद्रियांचा दास बनलेला आहे. ही 5 इंद्रिये मनुष्य स्वभावाचे गुलाम बनलेले आहेत. यशयाचं पुस्तक याचा 59 अध्याय आणि याचं दुसरं वचन मी आपण पुढे वाचत आहे.
तर तुमचे अपराध तुम्ही व तुमचा देव यांच्यामध्ये आड भिंतीप्रमाणे झाले आहेत. तुमच्या पातकामुळे तो तुम्हास दर्शन देत नाही, तुमचे ऐकत नाही, कारण तुमचे हात रक्ताने, तुमची बोटे अधर्माने विटाळली आहेत. तुमची वाणी असत्य आहे, तुमची जिव्हा दुष्टतेचे शब्द पुटपुटते. धर्मास अनुसरून दावा करणारा कोणी नाही आणि सत्यास स्मरून खटला चालविणारा कोणी नाही. लोक पोकळ गोष्टीवर भिस्त ठेवितात, कपटाने बोलतात, ते उपद्रव रूप गर्भ धारण करतात आणि अनर्थाला जन्म देतात. येथे आम्ही पाहत आहोत, मनुष्य पापाचा गुलाम बनला त्यावेळेला देवापासून तो हरवला गेला, देवाचा त्याचा संबंध तुटला, मनुष्य देवाचा शत्रू बनला, आध्यात्मिक मृत्यू झाला, देवाशी सहभागिता तुटली, मनुष्य पापाच्या साखळीत कैदेमध्ये कोंडला गेला. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त योहान कृत वर्तमान याच्या 8व्या अध्यायातल्या 34 वचनात म्हणतो, जो कोणी पाप करीतो तो पापाचा गुलाम आहे. pavitra shastra असं शिकवते, आम्ही सर्व मनुष्य अर्थात पापी आहोत, कोणीही नीतिमान नाही. मानव जातीमध्ये पापाने थैमान घातलेले आहे आणि याचे भयंकर गांभीर्य आज अनेक लोकांच्या ध्यानात देखील येत नाही. तीव्र इच्छाशक्ती व शिस्त या जोरावर पापावर मात करता येत नाही. मी गुन्हा केला म्हणून पापी नाही, तर पाप हा माझा स्वभाव धर्म आहे. याला औषध कोणाही धर्माकडे व धर्मगुरूंकडे नाही आहे. बंधन घालून पाप रोखता येत नाही. पापावर औषध उपचार मनुष्याच्या कल्पनेच्या शक्ती पलीकडे आहे. मनुष्य स्वतःच्या प्रयत्नाने पापांतून मुक्त होऊ शकत नाही. व्याख्यान, प्रवचन, प्रशिक्षण, व्यक्तिमत्व विकास किंवा इतर अनेक कार्यक्रम याद्वारे माणसांना पापांतून वाचविता येणं अशक्य गोष्ट आहे. ही सर्व मानवी प्रयत्न असफल ठरलेले आहेत. देव या पापाकडे फार कठोर नजरेने पाहत असतो. म्हणून pavitra shastra रोमकरास पत्र 6 अध्याय 23 वचन म्हणते, पापाचे वेतन हे मरण आहे. म्हणजे वेतन म्हणजे मजुरी. हे स्पष्टपणे पवित्र शास्त्रामध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. कारण हे जे मरण आहे याला दुसरे मरण म्हणतात. हे मरण मनुष्यांच्या जीवात्म्याचे मरण आहे. म्हणजे मनुष्य जर पापातच मरण पावला तर त्याचा जीवात्मा देवापासून म्हणजे देवाच्या जीवनापासून अनंत काळासाठी विभक्त होतो. यालाच दुसरं मरण म्हटलेलं आहे. दुसरं मरण म्हणजेच नरकाग्नी, अग्नीचे सरोवर त्याला म्हटलेलं आहे.
मनुष्यांचा पहिला मृत्यू शरीराने होत असतो, परंतु दुसरा मृत्यू जीवात्म्याचा होत असतो. प्रकटीकरण 20 अध्याय आणि याचं 14वं वचन मी वाचत आहे. तेव्हा मरण व अधोलोक ही अग्नीच्या सरोवरात टाकली गेली. अग्नीचे सरोवर हे दुसरे मरण होय. ज्या कोणाचे नाव जीवनाच्या पुस्तकात लिहिलेले सापडले नाही तो अग्नीच्या सरोवरात टाकला गेला. प्रकटीकरण 21 अध्याय याचं 8वं वचन मी वाचत आहे. परंतु भेकड म्हणजे भित्रे लोक, विश्वास न ठेवणारे, अमंगळ, खून करणारे, जारकर्मी, चेटकी, मूर्तिपूजक व सर्व लबाड माणसे यांच्या वाट्यास अग्नीचे व गंधकाचे सरोवर येईल. हेच ते दुसरे मरण आहे. मृत्यू हा मनुष्याचा शेवट नाहीये, परंतु मृत्यूनंतर येणारा न्याय हा चुकविणे मनुष्यासाठी फार आव्हानात्मक आहे. म्हणजे देवासमोर भयंकर न्यायांतून आपली स्वतःची सुटका व्हावी हे अत्यावश्यक आहे. आम्ही पापात जन्मलो ही आमची चूक नाहीये, पण आम्ही पापातच जर मरण पावलो तर त्यासाठी आमची जबाबदारी आहे. प्रत्येक मनुष्य पापात मरण पावणारा स्वतःच्या पापाबद्दल जबाबदार आहे आणि तो जर त्या पापातच मरण पावेल तर त्याला दुसरं मरण मिळेल. कैक लोकांचे म्हणणे असे आहे की देव अशा प्रकारे न्याय करणार नाही, देव फार दयाळू आहे, प्रेमळ आहे आणि तो मंदक्रोध आहे आणि तो फार दया करणार आहे, कनवाळू आहे, कृपाळू आहे. परंतु हे जरी खरं असलं तरी परंतु देव पापांसाठी दंड हा देवाचा नियम देवाने ठरवलेला आहे. जर नियम नाही तर पाप पाप गणण्यात येत नाही व पापच जर नाही तर देवाला मनुष्य बनून या जगामध्ये मृत्यू पत्करण्याची काहीच गरज नव्हती. म्हणून प्रियजन हो, ध्यानात घ्या, देवाने प्रत्येक मनुष्याला स्वतंत्र इच्छा दिलेली आहे आपल्या जीवनात निवड करण्याची. मरण आणि जीवन हे देवाने मनुष्यापुढे ठेवले आहे आणि देवाची इच्छा आहे की तू जीवन निवडून घ्यावे. तरी परंतु मनुष्य आपल्या इच्छेत येथे देवाची निवड करीत नाही. ही फार खेदाची गोष्ट आहे. दुर्लक्षितपणा किंवा बेपर्वा केल्याने दुसरा मृत्यू येतो. काय तुम्ही आणि आम्ही अशा व्यक्तीला जो पापात जन्मला आणि पापातच मरत आहे अशा व्यक्तीला रेस्ट इन पीस म्हटल्याने त्याच्या आत्म्यास शांती लाभेल काय? हा प्रश्न आहे. पापाचा दंड येशू ख्रिस्ताने स्वदेहावर घेतला आणि येशूला जे जे काही भोगावं लागलं यावरून आम्हाला कल्पना येईल पापाचा दंड हा किती भयानक आहे. प्रिय भाऊ बहिणीनो, यानंतरचा जो आपला भाग आहे पश्चातापाविषयीचा, हा तुम्ही आवर्जून पाहावा अशी मी आपणास विनंती करीन. प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा आपणा सर्वांबरोबर कायम राहो. आम्हाला तो पश्चाताप बुद्धी देवो. आमेन.